रांगोळीचा यूट्यूब चॅनल सुरू केला. रांगोळी कशासाठी की जे मी स्वतः मोबाईलवरती ते मॅनेज करू शकेल असा, त्यामुळे मी सोपा आणि इझी इझी रांगोळीचा एक यूट्यूब चॅनल सुरू केला. आणि 2 वर्ष मी तो भरपूर त्याच्यावरती व्हिडिओ पण टाकले खूप. आणि फक्त मी शॉर्ट्स टाकत होते त्यावर. आणि शॉर्ट्स टाकून त्यावरती काय झाले की फक्त आणि सबस्क्रायबर वाढले, वॉच टाईम मात्र वाढला नाही. त्यामुळे मी थोडंसं जरा डिमोटिवेट झाल्यासारखं झालं की काय आपण एवढे एफर्ट घेतो, एवढे व्हिडिओ टाकतो आणि आपल्याला त्यात फारसं काही त्यातून हे मिळत नाही, व्ह्यूज मिळत नाही चांगले आणि म्हणून वॉच टाईम मिळत नाही. मग मी नंतर नंतर कंटाळा करून त्याच्यावरती व्हिडिओ टाकणं बंद करून टाकलं. आणि मग नंतर थोडासा गॅप पडला. त्यानंतर पुन्हा मी ह्याचा आपला योगाचा चॅनल सुरू केला. तर योगाचा चॅनल आहे छान, परंतु त्याला दोघं जण लागतात मॅनेज करायला, व्हिडिओ काढायला, एडिट करायला, कारण त्यातली आसनं असतात, उभी असतात, काही बैठी आसनं असतात. त्यामुळे जरा थोडासा तो चॅनल मॅनेज करायला थोडासा प्रॉब्लेम येत होता. त्यामुळे तिथेही माझं थोडंसं जरा व्हिडिओ टाकणं कमीच झालं आणि कमीच म्हणण्यापेक्षा थोडंसं मग बंदच झालं. त्यानंतर तिथे थोडासा बराचसा कालावधी हा लागला. त्यानंतर गार्डनिंगचा जरा छंद आहे, तर गार्डनिंगचा सुरू केला. आणि गार्डनिंगच्या नंतर मी गार्डनिंगमध्ये पण थोडेसे व्हिडिओ टाकले, पण तिथेही झाडांचं सारखं नवीन नवीन आणणं त्यात आहेच, ते शक्य झालं नाही. तोही फार काही चाललाच नाही चॅनल. आणि त्यानंतर ठरवलं की आता आपण रिकामं बसण्यापेक्षा कुकिंगचं आपला जो आहे कुकिंगचा चॅनल सुरू करूया, कारण त्यामध्ये कसं आहे की आपण स्वतःच स्वतःच व्हिडिओ करू शकतो आणि स्वतः आपण अपलोड सगळं स्वतः करू शकतो. आणि मुख्य म्हणजे आपण घरामध्ये रेसिपी ह्या करतच असतो आणि त्याच आपण यूट्यूबवरती टाकायच्या आहेत नवीन नवीन, आणि ते आपल्याला जरा बरं पडेल, असं सोपं पडेल, या हेतूने मी हा यूट्यूब चॅनल कुकिंगचा सुरू केला. तर कुकिंगच्या चॅनललाही माझ्या आता 1 वर्ष झालेलं आहे. तोही आता 800 830 काहीतरी सबस्क्रायबर झालेले आहेत. अजूनही त्याचा प्रवास हा चालूच आहे. माझं एवढंच सांगणं आहे की यूट्यूबवरती सक्सेस हा इझिली मिळत नाही, त्याला वेळ लागतो, परंतु त्यावरती तुम्ही सातत्य आणि काम करत राहिलं पाहिजे आणि नवनवीन काहीतरी आपल्या आयडिया आणि व्हिडिओ टाकत राहिलं पाहिजे, तरच आपल्याला यूट्यूबकडनं छान असं व्ह्यूज मिळतात, चांगले वॉच टाईम मिळतो. त्यामुळे सतत काम करत राहणं हेच यूट्यूबवरती महत्त्वाचं आहे. आणि अजिबात व्ह्यूज नाही मिळाले नाही म्हणून आपण डिमोटिवेट व्हायचं नाही किंवा आपल्याला वाईट वाटून घ्यायचं नाही. आपण फक्त व्हिडिओ टाकत राहणे आणि नवीन नवीन काहीतरी रेसिपी करून टाकणे एवढंच करत राहणे. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा.
I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.